गाड्या अवेलेबल राहतात जे कस्टमरकडे राहतात किंवा माझ्या डीलच्या बाहेर पण राहतात. त्याच्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंटेशनचा काही पण प्रॉब्लेम जाणार नाही, RTO चलानचा पण काही प्रॉब्लेम जाणार. गाडी चेक करण्यात येते की ती गाडी ॲक्सिडेंटल आहे का, गाडीचे डॉक्युमेंट ओके आहे की नाही आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आज आलो आहे जय गजानन ॲटो डीलमध्ये. अमरावतीमध्ये जर तुम्हाला गाडी लागत असेल, सेकंड हँडचं बेस्ट मार्केट आहे इथे आणि आपल्याला गाडी लागत असेल तर आम्ही आमच्या शहरामध्ये, अमरावती शहरामध्ये जय गजानन ॲटो डील इथे एक ट्रस्टेड सेंटर आहे. इथे गाड्यांचं सेलिंग आणि बाईंग केलं जाते. तर आपण आलो आहे आज जय गजानन ॲटो डीलमध्ये. आपल्यासोबत दादा आहेत आणि आपण बेस्ट बजेटमध्ये आपल्यासाठी गाड्या घेऊन येणार आहेत. रुपीज 1 लाख रुपयापासून तर 2.5 लाखापर्यंत आपलं एक बजेट आहे आणि त्या बजेटमध्ये आपण आज गाड्या पाहणार आहेत. तर चला मग आपण पाहूया गाडी. तर नमस्कार दादा.
नमस्कार सर. नमस्कार.
दादा, तुमचं नाव काय?
विक्रांत खडसे.
विक्रांत खडसे यांचे हे संचालक आहे. तर आपण आज दादा कोणती कोणती गाडी बनवणार आहे?
माझ्याकडे तुम्हाला 1 लाखापासून ते 2.5 लाखापर्यंत सर्व प्रकारच्या गाड्या उपलब्ध करण्यात येईल. तर चला आता मी तुम्हाला गाड्यांबद्दल थोडीशी माहिती देऊन देतो. जशी ही अल्टो आहे, आपल्याला माहीत आहे अल्टो ही अशी गाडी आहे ज्याला आपण म्हणतो की जुन्या काळातली मर्सिडीज ज्याला आपण म्हणू शकतो. आता ही बघा, MS 27 ही गाडी आहे, फर्स्ट ओनर, 2016चं मॉडेल आहे. 2016 म्हणजे हे लेटेस्ट मॉडेल. तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल की प्रत्येक गाडी ही 15 वर्ष चालते, 15 वर्षानंतर त्याचा ग्रीन टॅक्स निघतो. ठीक आहे. तर ही आहे 16ची म्हणजे लेटेस्ट मॉडेल. जर तुम्ही या गाडीची जर रेंज जर बघितली तर तुम्हाला मार्केट प्राईजमध्ये जर बघितलं तर तुम्हाला 2.5 लाखाच्या वरती, बट माझ्याकडे माझ्या ऑटो डीलमध्ये तुम्हाला 2 ते 2.5च्या रेंजमध्ये ही मी गाडी तुम्हाला अवेलेबल करून देऊ शकतो आणि ते पण पूर्ण डॉक्युमेंटसोबत आणि ते पण पूर्ण लिगल डॉक्युमेंट, RTOचे चलान आणि मेन म्हणजे आमच्याकडे लोन सुविधा पण उपलब्ध आहे. तुम्ही घ्या, MH 31 म्हणजे नागपूर पासिंग आहे, म्हणजे विदर्भ नंबर आहे. ही i10 पण तुम्हाला जर 2010चं मॉडेल आहे, ग्रीन टॅक्स सध्या यायचा आहे, 2025ला येणार. बट आणि हां, आणि मेन म्हणजे जर माझ्याकडे ओल्ड जरी गाड्या असेल, जसं मी सांगितलं 1.5 ते 2.5च्या रेंजमध्ये तुम्हाला मॅक्झिमम जर 5, 8, 10च्या मिळणार गाड्या, त्याचा ग्रीन टॅक्स जे अवेलेबल नाही आहे ते आम्ही पूर्ण तुम्हाला ग्रीन टॅक्ससोबत तो काढून देणार. हे आमच्याकडे मेन आहे की आम्ही विदाऊट डॉक्युमेंट कुठलीच गाडी तुम्हाला सेल करणार नाही. आम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रकारचे डॉक्युमेंटेशन जे आहे ते तुम्हाला क्लिअर करण्यात येईल. जसं आता ही हुंडाईची गाडी आहे, ही पण तुम्हाला 1.5 ते 2च्या रेंजमध्ये तुम्हाला मिळून जाईल. जसं टू व्हीलर जसं आपण चालवतो तुम्हाला माहीत आहे, एक गाडी जर घ्यायला गेलं तर 1.5 लाखापर्यंत आहे, तर ही तुम्हाला फोर व्हीलर गाडी तुम्हाला मी 1.5 लाख ते 2 लाखच्या रेंजमध्ये तुम्हाला अवेलेबल करून देऊ शकतो. नंबर ॲज it is, जसं मी सांगितलं तुम्हाला की लोकल नंबर माझ्याकडे गाडी आहे. ही क्विड आहे, याचं तुम्ही लुक बघा, ही आहे 2017ची गाडी, लेटेस्ट मॉडेल आहे. लुक जर म्हणसाल एक रॉयल लुक तुम्हाला मिळून जातो. जसं कॉलेजचा स्टुडंट आहे किंवा घरी तुमच्या फंक्शन आहे किंवा कुठे पण तुम्ही ही गाडी यूज करू शकता, कारण गाडीचा लुकवरूनच तुमच्या लक्षात येईल की गाडी ही थोडी वेगळ्या लुकची आणि 2016ची गाडी आहे. 2016-17ची ही क्विड आहे, म्हणजे लेटेस्ट मॉडेल आहे. म्हणजे तुम्हाला एकदम असा पण फील येणार नाही की मी एकदम ओल्ड मॉडेल घेत आहे. तुम्ही गाडीची कंडिशन पण बघू शकता, गाडीचे तुम्ही टायर दाखवून द्या दादा.
गाडीचे टायर बघा 60%च्या वरती आहे चारही पण टायर. त्याच्यामध्ये गाडीची तुम्ही ओव्हरऑल कंडिशन पण बघू शकता. जशी आपण त्याला वॉशिंग केल्याच्यानंतर, आणि हां, आम्ही जेव्हा गाडीची डिलिव्हरी देतो तेव्हा आम्ही पूर्ण गाडीची वॉशिंग करून देतो, जेणेकरून तुम्हाला असा फील येईल की आपण एक शोरूममधून नवीन गाडी घेत आहे. त्याच्यामुळे हां, ही पण तुम्ही एक ऑप्शन करू शकता. आणि ही पण गाडी तुम्हाला 2016ची म्हणजे लेटेस्ट गाडी आहे. ही पण तुम्हाला गाडी मी तुम्हाला 2 लाखाच्या आतमध्ये मी तुम्हाला अरेंज करून देऊ शकतो. राहतो की शौक राहतो की चला आपण थोडीशी लेटेस्ट गाडी घेऊ, पण आपल्याकडे तेवढं अवेलेबल नाही राहत की पैसे. हां, आपण अरे यार ही तर 7 लाखाच्या वरती गाडी आहे, 5 लाखाच्या वरती गाडी आहे. बट तुम्ही बिंदास माझ्याकडे येऊन घ्या. माझ्याकडे मी तुम्हाला 90% लोन करून देईल, जेणेकरून तुम्हाला टू व्हीलरची जे किंवा फोर व्हीलर घ्यायसाठी जेव्हा आपलं एक डाऊन पेमेंट राहतो, जसं 50,000 1 लाख, तुम्ही माझ्याकडे तेवढे पैसे जरी घेऊन आले तरी मी तुम्हाला लेटेस्टमधली लेटेस्ट गाडी जी आहे, जशी ही 2018ची गाडी आहे स्विफ्ट, तुम्ही बघू शकता या गाडीचा हा नवीन लुक आहे. याच्यामध्ये 3 जनरेशन येत असतात, 2014, 2016 आणि 2018. त्याच्यानंतर हे नवीन लुकची गाडी आहे. ही पण तुम्हाला तुम्ही मिनिमम 1 लाख रुपये जरी भरले तरी मी बाकीचं तुम्हाला लोन करून तुम्ही ही गाडी नेऊ शकता. त्याच्यामुळे आता बिंदास राहा. आमचा पत्ता आहे जय गजानन ऑटो डील, साईनगर, बेनाम चौक, अमरावती. 24 तास आमची सर्व्हिस अवेलेबल आहे. तुम्ही आमचं ऑफिस हे 11 ते 8पर्यंत चालू राहते. तुम्ही केव्हा पण मला व्हिजिट करू शकता आणि कुठल्याही पण प्रकारची माहिती आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देईल. धन्यवाद.